नवमी कक्षा अमोदः संपूर्ण संस्कृतम या पाठ्यपुस्तकातील परीक्षेत विचारल्या जाणाऱ्या Question one चित्रपदकोशः क्वेश्चन वनची आपण तयारी करूयात. पाठ्यपुस्तकातील पेज नंबर वन, सुगम संस्कृतम चित्रपदकोशः. द्वारम मीन्स दरवाजा, रंगवली रांगोळी, पादकटः पायपुसणी, प्रधान कक्षः बैठकीची खोली, जवनिका म्हणजे पडदा, पर्यंडकः मीन्स पलंग, तल्पः म्हणजे गादी, उपधानम उशी, आच्छादकम म्हणजे पांघरूण, समीकरः म्हणजे विजेरी किंवा इस्त्री, क्षालनयंत्रम कपडे धुण्याचे यंत्र, पुष्पादानी म्हणजे फुलदानी, पाकशाला म्हणजे स्वयंपाकघर, भोजनपीठम म्हणजे डायनिंग टेबल, वायुचुल्लीही म्हणजे गॅस, पात्रम म्हणजे भांडे, दरवी म्हणजे पळी, मिश्रकः म्हणजे मिक्सर, स्थालिका म्हणजे ताट, कटाह म्हणजे वाटी. आता या प्रश्नाची आपण तयारी करूयात. आता द्वारम म या शब्दाचा पाय मोडलेला आहे. द्वारम असे पाय मोडणार मोडलेले जे शब्द आहेत ते आपण वेगळे काढूया. द्वारम म्हणजे दरवाजा, उपधानम, आच्छादक, क्षालनयंत्रम, भोजनपीठम, पात्रम हे शब्द वेगळे लिहून घेऊयात. एक दोन तीन चार पाच सहा वर्ड झाले हे. आता यामध्येच बघा पहिली वेलांटी असणारे शब्द किती आहेत तर बघा जवनिका, आता नीला पहिली वेलांटी आहे ना, तर असे सब शब्द आपण वेगळे काढूयात. जवनिका, वायुचुल्ली ही लीला पहिली वेलांटी आहे, स्थालिका लीला इथं पुन्हा पहिली वेलांटी आहे, असे वर्ड्स आपण वेगळे काढूयात. हे तीन वर्ड्स झाले. दुसरी वेलांटी असणारे शब्द रंगवली, आता ही लीला दुसरी वेलांटी आहे त्यामुळे हे किती शब्द आहेत ते बघूयात. रंगवली, पुष्पादानी, भोजनपीठम, समीकरह हे चार वर्ड्स आहेत ते वेगळे लिहून घेऊयात. आता विसर्ग असणारे शब्द किती आहेत बघा. विसर्गः, पादकटः, प्रधान कक्षः, पर्यंडकः, तल्पः, समीकरः, वायुचुल्लीः, मिश्रकः, कटाह हे विसर्ग असणारे शब्द आपण वेगळे लिहिलेले आहेत. वृत्तयः म्हणजे व्यवसाय, पेज नंबर दोन, वृत्तयः बघूयात. दंतवैद्य म्हणजे दाताचे डॉक्टर किंवा दाताचे वैद्य. परिचारिका वैद्याला मदत करणारी. वैमानिकः विमानचालक. अंतराळवीरः म्हणजे अंतराळवीर. वैज्ञानिक म्हणजे शास्त्रज्ञ. आरक्षकः म्हणजे पोलीस. तक्षकः म्हणजे सुतार. कुंभकारः म्हणजे कुंभार. भारवाह म्हणजे ओझे वाहणारा. धीवरः म्हणजे कोळी. आपणिकः मीन्स दुकानदार. सौचिकः म्हणजे शिंपी. तंतुवायः तंतु विणणारा. अभियंता म्हणजे इंजिनियर. पत्रवाहकः पत्र वाहणारा. यानचालिका वाहन चालवणारी. मालाकारः म्हणजे माळी. लेपकारः गवंडी. शिक्षकः म्हणजे शिक्षक. पाचकः जेवण शिजवणारा किंवा आचारी. आता यामध्ये आपण विसर्ग असणारे शब्द किती आहेत ते बघूयात. बघा, दंतवैद्यः, वैमानिकः, अंतराळवीरः, वैज्ञानिकः, आरक्षकः, तक्षकः, कुंभकारः, भारवाहः, धीवरः, आपणिकः, सौचिकः, तंतुवायः, पत्रवाहकः, मालाकारः, लेपकारः, शिक्षकः, पाचकः. हे आपण सगळे वेगळे शब्द लिहून घेऊयात, म्हणजे आपल्या जास्त लक्षात राहतील. आता पुढचं आहे क्रिया. क्रिया म्हणजे क्रिया. बघा, जृंभते जांभई देणे, कासते खोकणे, जिग्रती वास घेणे, शृणोती ऐकणे, कृषती नांगरणे, निष्कासयती म्हणजे बाहेर काढणे, मतती घुसळणे, भिन्नती छेद पाडणे, प्रक्षालयती म्हणजे कपडे धुणे, निष्पीडयती कपडे पिळणे, पुटीकरोती कपडे घडी घालणे, सिव्यती शिवणे, अभिनयती अभिनय करणे, आलिखती चित्र रेखाटणे, दर्शयती दाखवणे, खनती खणणे, अवसर्पती बघा खाली घसरणे, उत्प्लवते उड्या मारणे, लंघते ओलांडणे, टंकयती टाईप करणे. आता यामधले शब्द वेगळे काढूयात. पहिली वेलांटी असणारे शब्द बघा, यामध्ये जीला पहिली वेलांटी आहे आणि तीला पहिली वेलांटी आहे, असे शब्द वेगळे बघूयात. जिग्रती, शृणोती, कृषती, निष्कासयती, मतती, मथ्नांती, भिन्नती, प्रक्षालयती, निष्पीडयती, पुटीकरोती, सिव्यती तिला पहिली वेलांटी आहे, अभिनयती, आलिखती, दर्शयती, खणती, अवसर्पती, टंकयती, टाईप करणे हे शब्द आपण वेगळे लिहूयात. आता मात्रा असणारे, यामध्येच मात्रा असणारे शब्द कोणते कोणते आहेत ते बघा. जृंभते, कासते, उत्प्लवते आणि लंगते हे शब्द वेगळे काढूयात. अशा प्रकारे आपण क्वेश्चन वनची तयारी करूयात, म्हणजे आपण पैकीच्या पैकी मार्क आपल्याला या क्वेश्चन वनमध्ये मिळतील. याच्या नोट्स तुम्हाला मी देईनच. Thank you.